नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 ते 100 पर्यंतची उजळणी, वाचन आणि लेखन. चला तर मग आपण व्हिडिओ चालू करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. धन्यवाद.